ह्याच महाशिवरात्रीला तुम्ही मस्त असे रसरशीत आणि मस्त असे झटपट बनणारे रताळ्याचे गुलाबजाम, साबुदाणा ज्यांना चालत नसेल उपवासाला तर तुम्ही नक्की हे रताळ्याचे गुलाबजाम बनवून महाशिवरात्रीला उपवासासाठी खाऊ शकता. खूप झटपट आणि फटाफट होणारी रेसिपी आहे. अगदी कमी वेळेत आणि कमी साहित्यापासून तुम्हाला ही रेसिपी मी करून दाखवणार आहे. व्हिडिओ प्लीज कुठेही स्किप करू नका आणि नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की इतकी सुंदर अशी आणि टेस्टला इतकी भन्नाट अशी रेसिपी आहे ना, आणि <clears throat> करायची पण एकदम सोपीच पद्धत आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने सोप्या भाषेत तुम्हाला मी समजून सांगणार आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर काय घेतले मी 1 किलो रताळे घेतलेले आहेत, बारीक साईजचे घेतलेले आहेत. बारीक साईजचे घ्या नाही ते मोठे साईजचे घ्या. बारीक असले तर काय होतं, कुकरमध्ये चांगलं शिजवता येतं, त्यासाठी मी बारीक साईजचेच घेतलेले आहेत. नंतर त्याला माती सगळी स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण की आपण शिजवतो ना ते मातीची चव उगाच त्या पाण्यामध्ये उतरते. त्यासाठी ना पहिलं आपण माती सगळी रताळ्यांची धुवून घ्यायची, चांगले मस्त असे लाल लाल करून काढून घ्यायचे रताळे. तर 2-3 पाण्याने मी धुवून घेणार आहे. तर पुन्हा एकदा पाणी ओतून आपण त्याला स्वच्छ धुवून घेऊया. तर माती खूप असते ह्याला, त्यासाठी नंतर हे थोडंसं डीप करून ठेवायचं आणि ह्याला आपण शिजवून घेणार आहोत. तर शिजण्यासाठी पातेल्यातच ठेवलेलं आहे, तुम्ही कुकरमध्येही टाकू शकता. तर मी पातेल्यामध्येच टाकलेलं आहे शिजायला. बारीक गॅसवर छान शिजवून घ्यायचं त्यांना 15-20 मिनटं. काही रताळ्यांना वेळ लागू शकतो, काही रताळे लवकर शिजतात, पण असे मऊसूत आपल्याला रताळे शिजवून घ्यायचे आहेत. नंतर रताळे शिजतात तोपर्यंत आपण पाक करून घेऊया. तर 1 वाटी मी साखर घेतलेली आहे आणि नंतर त्यात 2 वाटी पाणी टाकणार आहे आणि ह्याचा पाक करून घेणार आहोत. आणि थोडंसं अजून घेतलं आहे कमी वाटल्यामुळं, तर 3 वाटीचा पाक करून घ्यायचा, कारण की जितकं मग आटत आटत आपल्या 2 वाटी हे होणार आहेत. त्यासाठी थोडंसं मस्त असं फ्लेवरसाठी केसरचे धागे टाकायचे आहेत. असलं तर टाका, नसलं तरी काही हरकत नाही, पण छान वाटतं, कलरही छान येतो पाकला आणि चवही छान लागते केसरमुळं. आणि नंतर थोडेसे 2 इलायची असे खोलून टाकायचे आहेत. ठेचून वगैरे काही घ्यायची गरज नाही, कारण की हे जे पाण्यासंगट उकळतं ना तेव्हाच त्याची चव त्यात उतरली जाते. आता गॅसवर ठेवून आपण ह्याला पाक तयार करून घेणार आहोत. म्हणजे जास्त काही वेळ शिजायला लागणार नाही, साखर वितळली ना फक्त एक तारी पाक आपल्याला करून घ्यायचा आहे. नंतर छान मस्त मिक्स करायचं आहे. जसं जसं शिजन तसं तसं हे पूर्ण साखर वितळली जाईल आणि आपला पाक हळूहळू तयार होईल. तर पाहू शकता 10-15 मिनिटांनी मस्त अशी साखर मेल्ट झालेली आहे, मस्त असं चिकट पाक झालेला आहे आपला तयार. आणि नंतर गॅस बंद केलेला आहे मी, खूप काही शिजवत बसायचं नाही पाकला. नंतर आपण रताळे बघूया शिजले का नाही. तर एका चाकूच्या साहाय्याने असे रताळे चाकू टोचून बघायचं. रताळे चाकू पूर्ण आतमध्ये गेला म्हणजे रताळे छान शिजलेले आहेत. कडक लागत असेल तर पुन्हा एकदा 5 एक 10 मिनिटभर तुम्ही शिजवून घ्या. तर आता हे रताळ्यांची पूर्ण साल काढून घ्यायची आहे आपल्याला. तर पूर्ण साल मी काढून घेतलेली आहे आणि आता ह्याला आपण एका ग्लासाने मॅश करून घेणार आहोत. गरम असल्यामुळे मी हे ग्लास वापरलेला आहे. जर तुम्ही 5-1 मिनिटभर थंड करून हाताने पण मॅश करू शकता किंवा पावभाजीच्या मॅशरनेही करू शकता. पण हे ग्लासाची मस्त पद्धत आहे, नक्की एकदा करून बघा. अशा ग्लासाने पूर्ण असं मॅश करून घेतलेलं आहे, कारण की आपल्याला हे पिठासारखं करायचं आहे एकदम मऊसूत गुलाबजाम बनवण्यासाठी. एकदम पीठ जसं असतं ना, आपण गव्हाचं पीठ मळल्यावर कसं मऊ असतं त्याच प्रकारे आपल्याला हे स्मॅश करून घ्यायचं आहे. म्हणजे चांगलं असं बारीक करून सगळ्या गुठळ्या काढून घ्यायच्या आहेत. नंतर आपण ह्याच्यामध्ये एका बारीक चमच्याने आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे काय मिल्क पावडर. तर मिल्क पावडर अशी मी अर्धी एक वाटी भरून घेतलेली आहे. जशी जशी लागेल तसं तसं आपण त्याला थोडं थोडं वापरणार आहोत. तर अशा प्रकारे मी अर्धी वाटी टाकून घेतली स्टार्टिंगला आणि चांगलं मिक्स करणार आहे. जसं जसं लागेल तसं तसं आपण त्याला एक वाटीभर मिल्क पावडर आपण वापरणार आहोत. तर अशा प्रकारे पूर्ण असं रताळ्यामध्ये थोडं थोडं टाकून, एकदमच टाकू नका, कधी कधी अंदाज येत नाही, मग जास्त मिल्क पावडर जरी झालं ना मग रताळे तेलामध्ये सुटले जातात. त्यासाठी जसं आपलं घट्टसर व्हायला लागलं की मिल्क पावडर घ्यायचं बंद करायचं. तर हे पाहू शकता मस्त असं छान मस्त मळून घ्यायचं आहे, चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे लेक खूप चिटकत आहे हाताला, तर हाताला लागू नये चिटकू नये म्हणून तर आपण थोडंसं एक चमचभर तूप घेतलेलं आहे. तूप छान मस्त टाकून हे मळून घ्यायचं आहे, कारण की तुपाने अजिबात चिटकत नाही आणि चांगलं मऊसूतही मळलं जातं आणि टेस्ट पण छान येते. अशा प्रकारे पूर्ण पिठा आपण मळतो ना त्या प्रकारे हे सगळं गोळा करून घ्यायचं आहे. बघा पाहू शकता किती मस्त असं मऊसूत झालेलं आहे, वाटतच नाही आहे रताळ्याचं आपण हे केलेलं आहे म्हणून, असं वाटतं गव्हाचंच पीठ आहे. तर अशा प्रकारे थोडंसं हाताला तूप लावून असे गोल गोल गोळे करून घ्यायचे. थोडंसं मी चपटा आकार देणार आहे, तुम्हाला आवडेल तसं तुम्ही आकार देऊ शकता, गोलही करू शकता पूर्ण किंवा असे चपटेही करून असे त्या होलमध्ये त्याच्यामध्ये होल करून घ्यायचं, त्यामुळं दिसायला छान दिसतात ते रसरशीत. त्यासाठी मी थोडंसं वेगळं म्हणून अशी पद्धत वापरली आहे. तसं पूर्ण गोल करायचं पेढ्यासारखं आणि असं हातावर ठेवून आपले वॉटर बॅगचं कांडी असते ना तीच कांडी घेतलेली आहे वॉटर बॅगची लहान मुलांच्या, आणि त्याला असं गोल करून घेतलेलं आहे. जर तुम्हाला असे करायचे नाही तर तुम्ही गुलाबजाम जसे गोल गोल असतात ना त्या प्रकारेही करू शकता. तर अशा प्रकारे पूर्ण थोडंसं तूप लावून घ्यायचं हाताला आणि अशाच प्रकारे सगळे आपल्याला गुलाबजाम करून घ्यायचे आहेत. खूप पातळही नाही खूप जाडही नाहीत, असे मस्त मीडियम साईजचे आपण हे गुलाबजाम बनवणार आहोत.
तर असंच हातावर परत दुसरा एक तुम्हाला करून दाखवते. तर अशा प्रकारे दोन्ही साईडने होल करून घ्यायचे पाईपनी आणि ठेवून घ्यायचे आहेत एका बाजूला. तर अशा प्रकारे सगळे मी गुलाबजाम करून घेतलेले आहेत, पाहू शकता. अर्धं पीठ मी ठेवून टाकलं होतं, जेवढं मला आत्ता लागलं तेवढं मी करून घेतले आहेत. तेल छान गरम झालं होतं, तेलामध्ये थोडंसं तूपही टाकून घेतलेलं आहे मी, म्हणजे 5-6 पळी तेल टाकलेलं आहे, मोठे पळ्या असतात ना त्याच्याने, आणि अर्धी वाटी तूप टाकलेलं आहे, कारण की तूपमध्ये ना गुलाबजाम तळले ना खूप छान मस्त अशी टेस्ट येते. तुम्ही नक्की एकदा करून बघा. आणि तेल छान कडकडीतच गरम झालेलं पाहिजे, थंड तेलामध्ये अजिबात सोडू नका, नाहीतर गुलाबजाम सगळे फुटतात मग. कारण की हे आपण मिल्क पावडर आणि फक्त रताळ्याचेच करणार आहे ना, त्यासाठी फास्ट गॅसवरच तळायचं आहे आपल्याला हे. अशा प्रकारे पूर्ण असे आलटून पलटून लालसर झाले की लगेच पलटी करायचे, कारण की हे लगेच लालसर होतात, तळले जातात छान, अजिबात कच्चे वगैरे काही वाटत नाही, कारण की हे पिठाचे नाही आहेत, रताळ्याचे आहेत. रताळे असे पण आपण शिजवून कच्चेच खातो दुधासोबत, त्यामुळे ह्याला काही जास्त करपवायची आणि काही शिजवायची गरज नाही, फक्त थोडासा लालसरच रंग येऊस तर आपल्याला तळायचं आहे. तर दोन्ही साईडने असे मस्त लालसर लालसर रंग आला ना, तांबूस सोनेरी कलर, की आपल्याला हे काढून घ्यायचे. पण आलटून पलटून आता आपण ह्याला छान तळून घेऊया. तर फास्टच गॅसवर आपल्याला हे सगळं प्रोसेस करायचे आहे, अजिबात गॅस स्लो करू नका, नाहीतर स्टार्टिंगला फास्ट ठेवा, नंतर स्लो केलं तर चालतं, पण स्टार्टिंगला फास्टच ठेवायचं, अजिबात स्लो ठेवायचं नाही. थंड जर तेल असलं तर गुलाबजाम फुटतात. तुम्हाला ही एक सांगते ट्रिक, नाही तर तुम्ही ह्याच्यावर हेच करताल, थंड तेलामध्ये सोडताल, त्यासाठी सांगते. चांगलं कडकडीत तेल गरम झाल्यावरच गुलाबजाम सोडायचे आहेत आपल्याला. तर अशा प्रकारे दुसरी बॅच ही तळून घेतलेली आहे, मस्त आपले गुलाबजाम तयार आहेत. की लगेच गरम गरम गुलाबजाम आपल्याला. तर पाक कोमटच आहे, गार नाही झालाय, तर कोमट पाकमध्येच आपल्याला हे गुलाबजाम गरम गरम गुलाबजाम सोडून घ्यायचे. त्यामुळं काय होतं, चांगलं पाक आहे ना गुलाबजाममध्ये मुरतं आणि चांगले गुलाबजाम मऊसूत होतात. तर अशा प्रकारे सगळे गुलाबजाम आपण एक एक करून बाउलमध्ये सोडून घेणार आहोत. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. 10 एक 15 मिनिटं असंच ठेवणार आहोत आपण त्याला झाकून, 10 मिनिटांनी खायला सर्व करायचं आहे. तर बघा मस्त असे आपले रसरशीत गुलाबजाम तयार आहेत खाण्यासाठी. बघा लगेच चमच्याने तुटले जाते, इतके मऊ छान होतात ना, आणि टेस्टला खरंच खरंच म्हणजे खरंच खूप भन्नाट लागतात. नक्की तुम्ही करून बघा, ट्राय करून, आणि सांगा मला कसे झालेत आणि कुठून बोलताय म्हणजे बघताय माझी रेसिपी तेही सांगा, आणि कमेंट नक्की करत जावा, कारण की तुमच्या कमेंटची खूप आतुरतेने वाट बघते मी. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा, आवडली तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण की जेव्हाही माझी रेसिपी टाकेन त्याचं नोटिफिकेशन लवकर येईल तुम्हाला. तर चला तर उद्या भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मस्त निरोप घेते तुमचा. आता मस्त खा, स्वस्त राहा, स्वतःची काळजी घ्या आणि घरच्यांची काळजी घ्या. Okay, bye bye.